नमस्कार. मिरगेंची वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करीत आहे माझं आजचं काव्य. काल महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प युती सरकारने जाहीर केला. अनेक सवलती, अनेक योजनांचा उहापोह या अर्थसंकल्पामध्ये होता. मी पूर्ण ऐकला तो अर्थसंकल्प आणि मी माझं मत व्यक्त करू लागलो आहे की आपल्या देशामध्ये आरक्षण हे जातीवर आधारलेलं आहे, हरकत नाही, कोणाचा त्याला आक्षेपही नाही. परंतु प्रश्न असा आहे की एखाद्यानं जातीवर आरक्षण घेतलं आणि त्याची परिस्थिती सुधारली, एखादा जातीच्या आरक्षणानं क्लास 1 ऑफिसर झाला, त्याची सांपत्तिक स्थिती सुधारली, किंबहुना त्याला पुन्हा आरक्षणाची त्याच्या कुटुंबाला गरज राहिली नाही, असंही कुटुंब पिढ्यानपिढ्या या आरक्षणाचा लाभ घेत आहे. हा विरोधाभास कोणाला वाटत नाही का? हे कशामुळं? आणि मग जे त्याच्यापासून वंचित आहेत त्याचं काय? आणि म्हणूनच आता काळाची गरज आहे की आरक्षण हे आर्थिक दुर्बलतेवर अवलंबून असलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि तुम्ही प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये पुन्हा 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 तेच तेच मुद्दे घेऊ लागलात तर मग मध्यमवर्गीयाकडं कुणी पाहायचं? जो मध्यमवर्गीय करोडो रुपयांचा टॅक्स शासनाला भरतो, त्याच्या मेहनतीमुळं तो तो टॅक्स भरतो, तर त्याला त्या टॅक्स त्याला त्याचा काय उपयोग आहे? आणि म्हणून ही खंत माझ्या मनाला जाणवल्यामुळं मी आज हे काव्य आपल्यासमोर सादर करत आहे. या ठिकाणी माझा अर्थसंकल्पाचा ह्या कवितेचं नावच अर्थसंकल्पाचा अतिरिक्त अर्थ असा आहे. आपण ऐकूया अर्थसंकल्पाचा अतिरिक्त अर्थ असं म्या याचं नाव दिलेलं आहे या कवितेला, या काव्याला. तर आपण ऐकूया अर्थसंकल्पाचा अतिरिक्त अर्थ.
प्रत्येक वर्षीच्या अर्थसंकल्पात महसुली तूट वाढत आहे. प्रत्येक वर्षीच्या अर्थसंकल्पात महसुली तूट वाढत आहे आणि नवीन नवीन योजनेसाठी सरकार पुन्हा नवीन कर्ज काढत आहे. अल्पसंख्याकाला झुकत्या मापाचा संकल्पाचा अहवाल आहे. अल्पसंख्याकाला झुकत्या मापाचा या संकल्पात अहवाल आहे, पण अल्पसंख्याक नेमके कोण हाच खरा सवाल आहे. केंद्रात असो की राज्यात आजवर किती सरकार आले गेले. केंद्रात असो की राज्यात आजवर किती सरकार आले गेले आणि मध्यमवर्गीयासाठी सांगा कोणत्या सरकारने काय केले. नेहमीप्रमाणेच नागव्या झालेल्यास उघड्या लोकांचा शेजार आहे. नेहमीप्रमाणेच नागव्या झालेल्यास उघड्या लोकांचा शेजार आहे आणि भांबावलेला मध्यमवर्गीय नुसता टॅक्स भरू भरू बेजार आहे. सरकारी योजनांचा लाभ घेणारे कोण किस्मतवाले आहेत? सरकारी योजनांचा लाभ घेणारे कोण किस्मतवाले आहेत? आणि अल्प म्हणता म्हणता सांगा कोण बहु झाले आहेत? याचा कधी कोणी विचार केला आहे? सरकारी योजनांचा लाभ घेणारे कोण किस्मतवाले आहेत आणि अल्प म्हणता म्हणता सांगा कोण बहु झाले आहेत? इथे नेहमीच बुडणाराचा खोल पाण्यात पाय आहे. इथे नेहमीच बुडणाराचा खोल पाण्यात पाय आहे आणि जातनिहाय जनगणना करणे हाच यावर उपाय आहे. जातनिहाय जनगणना करणे हाच यावर उपाय आहे. धन्यवाद. माझी ही आजची रचना आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.